KN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी KN न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
तिसऱ्या श्रावणी मंगळवार निमित्त गळतगा रेणुकादेवी मंदिरात भाविकांची गर्दी. मोठ्या प्रमाणात भाविक व दुकानदारांमुळे मंदिर परिसरास यात्रेचे स्वरूप. पवित्र श्रावण महिन्यातील तिसऱ्या मंगळवारी तारीख 20 रोजी गळतगा तालुका चिक्कोडी येथील ग्रामदेवता श्री रेणुकादेवी मंदिरात देवीच्या दर्शनासाठी दिवसभर गळतगासह परिसरातील भाविकांनी फार मोठी गर्दी केली होती. श्रावण महिन्यातील तिसऱ्या मंगळवारी गळतगा येथील ग्रामदेवता तसेच श्री रेणुकादेवी मंदिरात मंगळवार निमित्त सकाळी 4 वाजता मंदिराच्या पुजारी वर्गाकडून देवीच्या मूर्तीस अभिषेक पूजनानंतर देवीची विशेष सालंकृत सुंदर पूजा बांधण्यात आली होती. श्री रेणुकादेवीसह श्री जोगुळभावी सत्यववा मंदिरातील देवीच्या दर्शनासाठी गळतगा परिसरातील भाविक सकाळपासूनच गर्दी केली होती. तर बेडकिहाळसह लहान खेडेगावातील देवीच्या जगाचेही दिवसभर चौंडक, हालगी व करंडी वाद्यात देवीच्या मंदिराच्या सभामंडपात प्रतिष्ठापना करण्यात आली होती. यामुळे मंदिराच्या सभामंडपात चौंडकाच्या तालात देवदासींच्या देवीच्या गाण्यांमुळे मंदिर भक्तिरसात तुडुंब भरून गेले होते. देवीच्या दर्शनासह मंदिराच्या प्रवेशद्वारावर श्रीफळ वाढविणे, देवीस खणा नारळाची ओटी भरणे, भाविकांकडून भाकरी, भाजी, झुणका, भात व आंबील नैवेद्य अर्पण करणे, आलेल्या नैवेद्याचा प्रसाद घेण्यास व आंबील पिण्यास व भक्तांची गर्दी यामुळे मंदिरात प्रचंड गर्दी झाली होती. गर्दीमुळे देवीचे सर्व भाविकांना सहज दर्शन घेता यावे यासाठी श्री रेणुकादेवी यात्रा समितीकडून गर्दी नियंत्रणासाठी चांगले नियोजन करण्यात आले होते. भाविकांची प्रचंड गर्दी व खण नारळ, कापूर, अगरबत्ती या पूजेच्या दुकानांसह मेवा, चिनमुरे, मिठाई, भेळ व आईस्क्रीमच्या व खेळणीची अनेक दुकाने आल्याने मंदिर परिसरास छोट्या यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. तिसऱ्या मंगळवारपेक्षा पुढील आठवड्यात येणारा मंगळवार श्रावण महिन्यातील अखेरचा असून यावेळी मोठ्या प्रमाणात लांबून येणारे भाविक व अनेक दुकानदारांच्या सहभागामुळे मंदिराच्या परिसरास मोठ्या श्रावणी यात्रेचे स्वरूप येणार असल्याचे रेणुकादेवी यात्रा समितीकडून सांगण्यात आले. KN न्यूजसाठी गळतगाहून संजय कांबळे.
माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, ओ माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. तैसी वत्सलागी गाय, तैसी अनाथाची माय, तैसी वत्सलागी गाय, तैसी अनाथाची माय, माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. खाली बैस घे आराम, खाली बैस घे आराम, मुखावरती आला घाम, मुखावरती आला घाम. विष्णुदास आदराने वारा घाली पदराने, विष्णुदास आदराने वारा घाली पदराने, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, माझी रेणुका माऊली, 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 कल्पवृक्षाची सावली, कल्पवृक्षाची सावली, कल्पवृक्षाची.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.